नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rajan sawant RC चॅनलमध्ये. आणि आज जी आपण property पाहतो ही mulund ईस्टला mhada colony Navghar इथे 22 माळ्याची बिल्डिंग आहे. 11व्या माळ्यावरती हा flate अवेलेबल आहे. हा आहे 2 BHK flate, 485 carpet area असलेला, जो तुम्ही पाहू शकता. 11व्या माळ्यावरती अवेलेबल आहे. पार्किंग अवेलेबल आहे. mhada colony Navghar इथे हा flate अवेलेबल आहे mulund ईस्टला. याची जी प्राईज आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर व्हिडिओच्या शेवटी दिलेले आहेत. जर कोणाला ही property आवडल्यास कॉन्टॅक्ट करा. फ्लॅटची माहिती आणि फ्लॅटची व्हिजिट केली जाईल. तुम्ही पाहताय हा हॉल आहे. हॉल तुम्ही पाहू शकता. याची जी प्राईज आहे ही प्राईज निगोशिएबल प्राईज आहे. Navghar police station, mhada colony इथे हा flate अवेलेबल आहे. बाजूलाच बस डेपो आहे. समोर तुम्ही पाहताय हा किचन आहे. किचन तुम्ही पाहू शकता. किचनला बाल्कनी अवेलेबल आहे. आता आपण बेडरूम पाहूया. हा आहे पहिला बेडरूम. बेडरूमला सुद्धा बाल्कनी अवेलेबल आहे. 10 वर्ष जुनी बिल्डिंग आहे. Common toilet bathroom. आणि या फ्लॅटची जी प्राईज आहे ही निगोशिएबल प्राईज आहे. हा आहे सेकंड बेडरूम. आणि ही कोणाला property आवडली असल्यास नक्की कॉल करा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rajan sawant RC चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.